नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयोजित इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात गो म Vedak Vidyamandir Tala च्या चार विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. कुमार नील कमलेश पातेरे पाचवी, तर कुमार सार्थक कैलास वाडीकर, कुमार निदाल अनिस कुरुकर व कुमारी स्वास्ती संतोष अवसरे या आठवीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना श्री सुहास वावेकर, श्री विनायक महाडकर, श्री विठ्ठल रेणुकर, सौ जयश्री मचे, श्री जगन्नाथ बागुल, सौ नम्रता मुतंगे, सौ आशा मोंढे, सौ दिव्या वडके आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केले होते. शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थ्यांचे यश हे अनेकदा त्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि शिक्षणावरील दृढ विश्वासाचे प्रतीक असते. या परीक्षेत यशस्वी होणारे विद्यार्थी केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात, तर ते आपल्या बुद्धिमत्ता आणि जिद्दीनेही चमकतात. शिष्यवृत्ती परीक्षा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. तसेच आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची परीक्षा देण्याची संधी मिळते. शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवणारे विद्यार्थी अनेकदा आपल्या शाळेचे आणि कुटुंबाचे नाव उज्ज्वल करतात. त्यांची ही यशोगाथा इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा देते. ही प्रेरणा इतर विद्यार्थ्यांनी घेणे आवश्यक आहे. गो म Vedak Vidyamandir Tala च्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण शेठ देशमुख, पनेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कसबजे, शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satyapolicetimes.